ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नागाव येथे पहलगाम हल्ल्याचा निषेध, पाकिस्तानच्या प्रतिकात्मक झेंड्याचे केले दहन. मागील आठवड्यात जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी तसेच या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी निषेध सभा सोमवारी छत्रपती शिवाजी चौक नागाव येथे पार पडली. सुरुवातीला शहीद झालेल्या पर्यटकांना दोन मिनिटं स्तब्ध राहून श्रद्धांजली वाहण्यात आली, तसेच निषेध व्यक्त करणारी मनोगते व्यक्त करण्यात आली.
यावेळी पाकिस्तानचा प्रतिकात्मक झेंडा पायदळी तोडून दहन करण्यात आला. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी माजी लोकनियुक्त सरपंच अरुण माळी, विजय पाटील, प्रकाश पोवार, अशोक एतवडे, भाऊसो पाटील, विजय बाचणे, विवेक नागावकर, सुकुमार कांबळे, किशोर शिंगे, संजय सावंत, गंगाराम नागावकर, राहुल पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.